प्रस्थापित विरुद्ध विस्थापित सुरू झालेल्या लढाईत आपलाच गुलाल उधळला जाईल, प्रकाश शेंडगे. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित लढाईची सुरुवात SANGLI त लोकसभा निवडणुकीतून झाली आहे आणि प्रस्थापितांच्या मतांच्या विभागणीमुळे आपला विजय निश्चित असून येत्या चार जूनला SANGLI लोकसभा मतदारसंघात गुलाल आणि भंडारा हा नक्कीच उधळला जाईल असा विश्वास ओबीसी बहु बहुजन पार्टीचे SANGLI लोकसभा उमेदवार प्रकाश शेंडगे यांनी व्यक्त केला आहे. वंचित बहुजन आघाडीने जरी आपल्याला पाठिंबा दिला नसला तरी आनंदराज आंबेडकर यांनी आपल्याला पाठिंबा दिला आणि आपल्या वंचितच्या भूमिकेचा परिणाम आपल्या मतांच्या मध्ये वाढ करणारा ठरला असा विश्वास प्रकाश शेंडगे यांनी व्यक्त करत या लोकसभा निवडणुकीत आरक्षणवादी भूमिकेमुळे आपणच खासदार होऊ आणि SANGLI ला गतवैभव प्राप्त करून देऊ असा विश्वास देखील प्रकाश शेंडगे यांनी व्यक्त करत मतदारांचे मतदान केल्याबद्दल आभार मानलेले आहेत.
निवडणुकीचा आजचा दिवस हा तशा अर्थानं SANGLIच्या राजकारणाचा एक फार महत्त्वाचा एक टप्पा म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण आज एवढ्या उन्हाचा झ झटका असतानासुद्धा जवळपास अठ्ठावन्न टक्के मतदान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. मी आपल्यामार्फत SANGLI जिल्ह्यातील सगळ्या मतदारांचं मी मनपूर्वक मी आभार मानतो की त्यांनी आजची निवडणूक जी आहे ते प्रचंड प्रतिसाद देऊन त्यांनी आजच्या निवडणुकीत सहभाग नोंदविला. त्याचप्रमाणे माझ्या निवडणुकीच्या प्रचारासाठी एवढ्या उन्हाच्या सगळ्या झळा सोसून असंख्य कार्यकर्ते जे झटले त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा सुद्धा मी मनपूर्वक मी आभार मानतो. आणि ही लढत जी आहे, ही SANGLIची लढत जी आहे ती प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई जी आहे ती त्याची सुरुवात जी आहे ती SANGLIमध्ये पहिल्यांदा झालेली आहे. या ठिकाणी धनगर समाज असेल, ओबीसी असेल, मागासवर्गीय असेल, हे आरक्षणवादी जे आहे त्या सगळ्यांनी जे आहे त्या एक सुप्त लाट जी आहे ते या SANGLI जिल्ह्यात पाहायला मिळाली. ती लाट जी आहे ती ई व्ही एम मशीनमध्ये आपल्याला चार तारखेला त्या ठिकाणी त्याचा नक्कीच तुम्हाला निर्णय झाला कळेल. आणि या मतविभाजन चार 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 उमेदवारामध्ये मतविभाजन झाल्यामुळं त्या मतविभाजनाचा फायदा जो आहे तो नक्कीच आम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एनिवे आमचं मतदान जे आहे, मतदान आमची वोट बँक सिक्स्टी पर्सेंट आहे, त्यामुळं त्या मतविभाजन झालं नाही झालं आम्हाला कोणाचा काही फरक पडत नाही. त्यामुळं आमचा विजय हा हा विजय आमचा निश्चितच आहे. आमचा विजय झाल्यानंतर मात्र SANGLIचं गतवैभव जे आहे ते परत मिळवून दिल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वतः बसणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाचा मुद्दा तर आहेच आहे, धनगर समाज आरक्षणाचा मुद्दा आहेच आहे. या कुठल्याही खासदारांना किंवा कुठल्याही मागच्या पाच पंचवीस वर्षामध्ये SANGLIच्या कुठल्याही खासदारांना हा प्रश्न संसदेत मांडलेला नाही. ही प्रचंड नाराजी जी आहे ह्या दोन्ही प्रचंड मोठ्या समाजाची या प्रस्थापित धनदांडग्या या उमेदवारा अगेन्स्ट आहेच आहे, त्यात वंचितनं जो पाठिंबा दिला त्यामुळे त्याच्यामुळं सुद्धा या ठिकाणी ओबीसी जो आहे, मागासवर्गीय जो आहे तो त्या ठिकाणी आणखीन प्रभावित होऊन त्या ठिकाणी मतदानात त्या त्या ठिकाणी उतरला. त्यामुळं वंचितचा पाठिंबा जरी काढला पण आनंदराज आंबेडकरांनी मला पाठिंबा दिल्यामुळं आणि त्यामुळं त्याचा रिव्हर्स इम्पॅक्ट जो आहे तो होऊन माझा मतदानामध्ये वाढ त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं चार जूनला आम्ही या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत गुलाल आणि भंडारा जे आहे त्याची उधळण जे आहे ते आम्ही करू. ओबीसीचा पहिला खासदार जो आहे तो या SANGLIतून नक्कीच जाणार म्हणजे जाणार.
Bureau report, S B N Marathi, Sangli.